कोंडाईबारी घाटात धूळे सुरत बसचा भीषण अपघात,अपघातात वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी. कोंडाईबारी, चौकी, मोरकारंजा, पानबारा ग्रामस्थ व भाजपाचे एजाज शेख यांची मदत. कोंडाईबारी घाटात सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास धुळे सुरत बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस एकोणपन्नास अपघातात दोन पलट्या मारून उलटली. अपघातावेळी बसमध्ये पन्नासपेक्षा अधिक प्रवासी होते. त्यातील पंचवीस ते तीस प्रवासी जखमी झाले असून त्यातील पाच प्रवाशांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताचे कारण बस ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या ट्रकने अचानक कट मारल्याने बसचा तोल सुटला आणि ती घाटातील वळणावरून खाली जाऊन दोन वेळा पलटी झाली. सुदैवाने बस खोल दरीत कोसळण्यापासून वाचली. जखमी प्रवाशांची स्थिती. जखमींपैकी सात प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून पाच गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. उर्वरित जखमींवर साक्री, दहिवेल आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. स्थानिकांची तात्काळ मदत. कोंडाईबारी, चौकी, मोरकारंजा आणि पानबारा गावातील ग्रामस्थांनी अपघातग्रस्तांना मदत केली. भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश सदस्य एजाज शेख यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका बोलावून मदत कार्यात सहभाग घेतला. नवापूरहून दोन खासगी रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या. विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याने महामार्गावरील एक हजार तेहतीस इमर्जन्सी रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या. वैद्यकीय सेवा. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीने जखमींवर उपचार सुरू केले. बसचे मोठे नुकसान झाले असून अपघाताची चौकशी सुरू आहे.
मी धुळ्याहून सुरत येत होतो बसमध्ये.
हां.
मी कॅबिनमध्ये बसलो होतो.
हां.
कोंडाईबारीच्या घाटवरती, कोंडाईच्या बारी घाट ट्रक आणि ओव्हरटेक करत होते, ट्रक आणि बसवाला. ते ट टर्निंगवरती ते ट ट्रकवालाने कट मारला, तर टर्निंगला डायरेक्ट बस खाली गेली, तर डायरेक्ट
खाली म्हणजे विरुद्ध दिशेला.
विरुद्ध दिशेला गेली. तर डायरेक्ट खाली कमसे कम दोन ते दोन गोलां दोन गोलांड्या खाल्ल्या त्यांनी.
बसने.
बसने दोन गोलांड्या खाल्ल्या. तो आ पुढं खाण होती.
खाई होती खाई.
हां, खाई होती पुढं.
दरी. हां हां.
खाई होती, ते गेला सुद्धा आम्ही एक पण बसलो नाही असतो आज. आज.
आमचं नशीब चांगलं, त्या पुढे खाई होती, ते आम्ही आम्ही बसलो. बस बी चुरा झाली असती आणि आमचे बी कपात झालं असतं.
सुरत जात होते.
हा,
घाटावर ॲक्सिडेंट झाला.
किती लोक होते तरी याच्यात?
आता पुरे सीटच होते ते, जेवढे सीट.
कोणाला जास्त लागलंय का?
हो, लागलेलं ना.
हा का?
भरपूर लोकांना खूपच लागलेले. हा, बैल सागरी धुळ्याला लोक घेऊन गेले आम्हाला, बाकींना इकडे आणलेलं आहे.
विसरवाडीला.
इसरवाडीला.
तुमच्या कुठं हाताला लागलंय का?
हो, मला हाताला लागलं, माझे हात उचलावून गेलेले आहे.
हो.
खूप घाबरली. इथं पाटाला पण लागलं दादा, पाटाला पण लागलं माझं.
आम्ही धुळ्याहून बसलेलो आहे.
काय झालं, कसं काय झालं ताई?
हे आता ड्रायव्हर, आम्ही मागे बसलेलो, एकदम गाडी चालूच होती, गाडी चालू असतानाच खाली पडलो.
आणि कुठून बसले होते तुम्ही?
आम्ही धुळ्यावरून बसलो, सुरतला जातोय.
कुठे चालले होते? सुरतला.
पावलोड्या मारायला लागलो आम्ही, डायरेक्ट खालीच होऊन गेलो. फुल म्हणजे खाडी थोडीशीच राहिली, नाही तर सर्व खाडीत गेलो.
कोंडाईबारी घाटात.
हा. बाकीची बाई, एक बाईचे तर पूर्ण डोकं चिपलं गेलं, त्यांना कुठे घेऊन गेले काय माहिती. तिथं बी ॲम्ब्युलन्स आली होती. एक माणसाचा हात गेलेला आहे, पूर्ण जखम झालेली आहे. आम्हाला मुक्का मार लागलेला आहे. माझ्या पप्पाचा बी हात घेत नाही पप्पा.
हा का?
बोलत बोललं बी बंद होऊन गेलं पप्पा. आमचा हा हात दुखतोय, मुक्का मार लागलाय आम्हाला.
किती लोक असतील?
तरी सीट प्रमाणे सर्व सुरतचेच होते.
बस फुल होती?
हा, फुल म्हणजे बसलेलेच होते, उभं राहणार कोणीच हा, आणि एक अर्धा असेल उभं.
कोण नव्हतं, म्हणजे छप्पन सीट असतील.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकजा हिरे, नवापूर, नंदुरबार.